नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या आधुनिक युगामध्ये जिथे आपण तंत्रज्ञानाने इतके प्रगत झालो आहोत, आपली आरोग्याची परिस्थिती तितकी चिंताजनक होत चाललेली आहे. धक्कादायक गोष्ट अशी आहे की अंदाजे 70% महिला आणि जवळजवळ 50% पुरुष कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या लोहाच्या कमतरतेने किंवा मग अशक्तपणाने ग्रस्त आहेतच. हे आकडे केवळ संख्या नाही आहेत, तर आपल्या समाजाचं एक गंभीर वास्तव्य दर्शवत आहेत. शरीरामध्ये लोहाच्या कमतरतेचा अर्थ रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी कमी होते, ज्यामुळे शरीरामध्ये ऑक्सिजनची कमतरता होते. हिमोग्लोबिन हे लाल रक्तपेशींमध्ये आढळणारं एक महत्त्वाचं प्रथिन आहे आणि शरीरातील प्रत्येक अवयवाला ऑक्सिजन पोहोचवतं. जेव्हा आपल्या शरीरामध्ये लोहाची कमतरता असते तेव्हा संपूर्ण प्रणाली प्रभावित होते. अशक्तपणा हा केवळ एक आजार नाही आहे, तर ही एक स्थिती आहे जी हळूहळू आपण संपूर्ण जीवनशैलीवरती परिणाम करते. ती आपली कार्यक्षमता कमी करते, ती आपल्या मानसिक आरोग्यावर परिणाम करते आणि आपल्या जीवनाची गुणवत्ता कमी करते. परंतु सर्वात दुःखाची गोष्ट म्हणजे बहुतेक लोक त्याच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करतात आणि वेळेवर उपचारच घेत नाहीत. अशक्तपणाची लक्षणं ही शरीराची मूक चेतावणी असते. आपलं शरीर हे एक अद्भुत यंत्र आहे आणि जे आपल्याला सतत संकेत देतं. शरीरामध्ये लोहाची कमतरता असताना अनेक समस्या दिसू लागतात. चला तर मग ही लक्षणं कोणती आहे त्याच्यावरती आपण एक नजर फिरवूया. चेहरा फिकट दिसणं किंवा चेहरा फिकट होणं. पहिलं आणि सर्वात स्पष्ट लक्षण म्हणजे चेहरा फिकट होणं. रक्तामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता असताना त्वचेलाच रक्तपुरवठा कमी होतो. परिणामी चेहरा, ओठ, नखे आणि डोळ्यांखालील भाग फिकट दिसू लागतो. हा फिकटपणा केवळ सौंदर्य प्रसाधनाची समस्या नाहीये, तो शरीराच्या अंतर्गत कमकुवतपणाचं प्रतिबिंबत्व आहे. बरेच लोक अनेकदा या फिकटपणाला हवामान किंवा मग थकवा समजतात, परंतु जर तो कायम राहिला तर ते अशक्तपणाचं लक्षण असू शकतं. चेहरा त्याची चमकच गमावून बसतो आणि व्यक्ती थकलेली आणि आजारी दिसू लागते. तसेच केस गळणे हे सुद्धा एक अशक्तपणाचं आणखी एक महत्त्वाचं लक्षण आहे. जेव्हा शरीरामध्ये लोहाची कमतरता असते तेव्हा ते हृदय आणि मेंदूसारख्या अत्यंत महत्त्वाच्या अवयवांसाठी मर्यादित संसाधनांना प्राधान्य देतं. केसांच्या मुळांना पुरेसं पोषण मिळत नाही, ज्यामुळे ते कमकुवत होतात आणि ते जास्त गळतात. जास्त केस गळणं, केस पातळ होणं आणि केसांची वाढ कमी होणं ही सुद्धा अशक्तपणाची लक्षणं असतात. बरेच लोक केसांसाठी विविध उत्पादने वापरतात, परंतु खरी समस्या शरीराला पोषक तत्वांचा अभाव असते. श्वास घेण्यास त्रास होणं आणि थकवा येणं. थोडं काम केल्यानंतर सुद्धा श्वास घेण्यास त्रास होतो, हे अशक्तपणाचं एक सामान्य लक्षण आहे. पायऱ्या चढताना, वेगाने चालताना किंवा मग हलका व्यायाम करताना श्वास घेण्यास त्रास होतो. शरीराच्या अवयवांना आणि स्नायूंना पुरेसा ऑक्सिजन मिळत नसल्याने असं होतं. दिवसभर थकवा आणि आळस कायम राहतो. सकाळी उठल्यावर असं वाटतं की तुम्ही रात्रभर काम केलं आहे, दिवसभर आळस कायम राहतो आणि तुम्हाला काहीही करावंसं वाटत नाही. हा थकवा केवळ शारीरिकच नसतो तर मानसिक देखील असतो. एकाग्रता कमी होते आणि काम करण्याची क्षमतासुद्धा कमी होते. थंड हातपाय, विशेषतः पायांचे तळवे हे अशक्तपणाचं वैशिष्ट्यपूर्ण लक्षण आहे. रक्ताभिसरण खराब झाल्यामुळे गरम रक्त हातपायांपर्यंत पोहोचू शकत नाही. हिवाळ्यामध्ये ही समस्या आणखीच वाढते. तुम्ही कितीही जाड मोजे किंवा उबदार कपडे घातले तरीसुद्धा तुमचे हात आणि पाय थंड राहतात. महिलांसाठी विशेषतः समस्या, मासिक पाळीच्या वेळी महिलांना अत्यंत कमकुवत वाटतं. मासिक पाळीच्या रक्तस्रावामुळे शरीरामध्ये लोहाची कमतरता देखील निर्माण होते. या समस्या वाढतात, जसं की चक्कर येणं, अशक्तपणा, पोटदुखी आणि मूड स्विंग्स. गर्भधारणेदरम्यान महिलांना जास्त लोहाची आवश्यकता असते, कारण त्यांना स्वतःचं तसंच बाळाचं सुद्धा पोषण करायचं असतं. अशक्तपणामुळे गर्भधारणेच्या गुंतागुंत वाढू शकते. त्याचबरोबर इतर महत्त्वाची लक्षणं जसं की आळस, रात्री चांगली झोप झालेली असूनही सकाळी उठण्याची इच्छा होत नाही आणि थकवा जाणवतो. सांधे आणि स्नायू दुखतात. शरीरामध्ये ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे स्नायू दुखणं आणि कडकपणा येतो. डोकेदुखी आणि चक्कर येणं, मेंदूमध्ये ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे वारंवार डोकेदुखी आणि चक्कर येते. हृदय धडधडणं, ऑक्सिजनची कमतरता भरून काढण्यासाठी शरीर हृदयाला जलद काम करण्यास भाग पाडतं. भूक न लागणं, पचनसंस्थेवर परिणाम होतो आणि खाण्याची इच्छा होत नाही. जर तुम्हाला ही लक्षणं जाणवत असतील तर समजून घ्या की तुमच्या शरीराला आतून पोषणाची आवश्यकता आहे, जी फक्त एक खरा नैसर्गिक उपायच देऊ शकतो. प्राचीन बुद्धीची शक्ती तुम्हाला आधीच माहीत आहे की पूर्वीच्या काळामध्ये या आजारांसाठी कोणतेही पूरक आहार किंवा औषधं नव्हती. फक्त एक घरगुती उपाय होता जो पिढ्यानपिढ्या चालत आला होता. आपल्या पूर्वजांना निसर्गाचं रहस्य समजलेलं आहे आणि प्रत्येक आजारावरती नैसर्गिक घटकांनी उपचार केले जात होते. आधुनिक वैद्यकीय शास्त्राने निसंशयपणे मोठी प्रगती केली आहे, पण नैसर्गिक उपायांची शक्ती नाकारता येणार नाही. नैसर्गिक उपाय केवळ सुरक्षितच नाही तर ते सर्वांगीण आरोग्याला प्रोत्साहनसुद्धा देतात. ते केवळ लक्षणे बरे करत नाही तर समस्येचं मूळ देखील बरं करतात. हलीम बिया ही निसर्गाने दिलेली एक अद्भुत देणगी आहे. जर तुम्ही सतत थकवा, कमकुवतपणा आणि सुस्ती वाटत असेल, कधीकधी काम सुरू करण्यापूर्वीच थकवा जाणवत असेल किंवा सकाळी उठतात तुमच्या शरीरामध्ये ताकद उरली नाही असं वाटत असेल, तुमचे हातपाय दुखत असतील तर आजचे ज्ञान तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. आज आपण एका शक्तिशाली घरगुती उपायाबद्दल बोलणार आहोत जो हिवाळ्यामध्ये आठवड्यातून फक्त 2 ते 3 वेळा घेतल्यास कोणत्याही प्रकारची कमजोरी दूर करण्यास मदत करेल. मग ती अशक्तपणा, थकवा, सांधेदुखी, अंगदुखी किंवा मग अगदी कमकुवत प्रतिकारशक्ती देखील आहे. हलीम बियाणे काय आहेत? हलीम बियाणे, ज्यांना आपण अळीव किंवा मग गार्डन क्रेस्ट बियाणे असं देखील म्हणतो, ते लहान लाल बिया आहेत. लहान वाटू शकतात, परंतु त्यांची शक्ती इतकी प्रचंड आहे की ते मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांची हाडे मजबूत करतात. या बिया शतकानुशतके भारतीय उपखंडामध्ये वापरल्या जात आहेत. आयुर्वेदामध्ये त्यांना चंद्रशूर म्हणून ओळखलं जातं. प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये त्यांच्या अनेक औषधी गुणधर्मांची माहिती आहे. हलीम बियाणे कुठे मिळतील? तुम्हाला ते कोणत्याही मोठ्या सुपरमार्केटमध्ये सहज मिळतील. तुमच्या स्थानिक किराणा दुकानामध्ये ते मिळणं थोडं कठीण असू शकतं. तथापि जर तुम्ही जुन्या किंवा मोठ्या किराणा दुकानामध्ये गेलात तर तुम्हाला ते नक्कीच तिथे मिळतील. ते फार महाग नाहीत. तुम्ही ते ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता. आजकाल ऑर्गॅनिक आणि प्रक्रिया न केलेले हलीम बियाणे देखील उपलब्ध आहेत, जे अधिक पौष्टिक आहेत. खरेदी करताना बियाणे ताजे आणि ओलावामुक्त असल्याची खात्री करा. हलीम बियांचे पौष्टिक मूल्य एक सुपरफूड आहे. हे लहान लाल बिया शरीरासाठी सुपरफूडपेक्षा कमी नाहीत. त्यात असलेल्या पोषक तत्वांबद्दल सविस्तर जाणून घेऊया. लोहाचं भांडार असलेल्या हलीम बियांमध्ये लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं. फक्त 100 ग्रॅम हलीम बियांमध्ये अंदाजे 100 मिलीग्रॅम लोह असतं, जे दैनंदिन गरजेच्या अनेक पट जास्त आहे. हे लोह शरीरामध्ये हिमोग्लोबिनची पातळी वाढवतं आणि अशक्तपणाशी लढण्यास मदत करतं. रक्तातील लाल रक्तपेशींची निर्मितीसाठी लोह आवश्यक आहे. ते फुफ्फुसातून शरीराच्या विविध भागांमध्ये ऑक्सिजन वाहून नेण्यास मदत करतं. पुरेसे लोह थकवा दूर करतं आणि ऊर्जेची पातळी वाढवतं. दुसरी गोष्ट आहे प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत. हलीम बियांमध्ये उच्च दर्जाचे प्रथिने असतात. शरीराच्या ऊतींच्या निर्मिती आणि दुरुस्तीसाठी प्रथिने आवश्यक असतात. ते स्नायूंना बळकटी देतं आणि शक्ती प्रदान करतं. प्रथिनांच्या उपस्थितीमुळे हे बिया विशेषतः शारीरिक कमकुवतपणाने ग्रस्त असलेल्या, व्यायाम करणाऱ्या किंवा आजारातून बरे होणाऱ्या लोकांसाठी फायदेशीर ठरतात. तिसरी गोष्ट म्हणजे कॅल्शियम समृद्ध असतात. हलीम बिया कॅल्शियमने समृद्ध असतात. मजबूत हाडे आणि दातांसाठी कॅल्शियम आवश्यक असतं. ते ऑस्टिओपोरोसिससारख्या आजारांना प्रतिबंधित करतं आणि सांधे निरोगी ठेवतं. वाढत्या मुलांसाठी, गर्भवती महिलांसाठी आणि वृद्धांसाठी पुरेसं कॅल्शियम सेवन अत्यंत महत्त्वाचं आहे. हलीम बिया ही गरज पूर्ण करण्यास मदत करतात. तिसरी गोष्ट आहे जीवनसत्वांचा खजिना. हलीम बियांमध्ये विविध जीवनसत्वे असतात. डोळ्यांच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन ए आवश्यक आहे. ते रात्रीचं अंधत्व रोखतं आणि त्वचा निरोगी ठेवतं. व्हिटॅमिन सी हा एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे, जो रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतो. ते शरीराला संसर्गाशी लढण्यास मदत करतं आणि जखमा बरं करण्यास सुद्धा प्रोत्साहन देतं. व्हिटॅमिन ई त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर आहे. ते त्वचा तरुण ठेवतं आणि सुरकुत्या रोखतं. ते एक नैसर्गिक अँटीऑक्सिडंट देखील आहे. पाचवी गोष्ट म्हणजे folic acid, folate, folic acid. गर्भवती महिलांसाठी विशेषतः हे फॉलिक ॲसिड आवश्यक असतं.
ते गर्भाच्या मेंदू आणि पाठीच्या कण्याच्या योग्य विकासास मदत करतं. ते नवीन रक्तपेशी तयार करण्यास देखील मदत करतं. फोलेटच्या कमतरतेमुळे अशक्तपणा आणि थकवा येऊ शकतो. हलीम बिया ही कमतरता पूर्ण करण्यास मदत करतात. सहावी गोष्ट, ओमेगा-3 फॅटी ॲसिड. हलीम बियांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड देखील असतात. हे निरोगी चरबी हृदयासाठी अत्यंत फायदेशीर आहे. ते कोलेस्ट्रॉल नियंत्रित करतं आणि हृदयरोगाचा धोका कमी करतं. ओमेगा-3 मेंदूच्या आरोग्यासाठी देखील महत्त्वाचं आहे. ते स्मरणशक्ती तीक्ष्ण करतं आणि नैराश्य कमी करण्यास मदत करतं. हलीमच्या बियांमध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि झिंकसह 7 इतर खनिजे देखील आढळतात. हे सर्व विविध शारीरिक कार्यांसाठी आवश्यक आहे. हलीमच्या बियांचे आरोग्यदायक फायदे काय आहेत? तर एक व्यापक विश्लेषण आहे. हलीमच्या बियांमध्ये असलेले हे सर्व पोषक घटक एकत्रितपणे विविध आरोग्य फायदे प्रदान करतात. हलीमच्या बिया रक्तातील संख्या वाढवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहेत. त्यातील उच्च लोहाचे प्रमाण हिमोग्लोबिनची पातळी वाढवतं. नियमित सेवनाने अशक्तपणामध्ये जलद सुधारणा होते. जेव्हा हिमोग्लोबिनची पातळी वाढते तेव्हा शरीरामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतो. यामुळे थकवा दूर होतो, चेहऱ्यावर चमक येते आणि ऊर्जेची पातळीसुद्धा वाढते. हाडे मजबूत होतात. उच्च कॅल्शियम आणि प्रथिनयुक्त पदार्थ हाडे मजबूत करतात. ऑस्टिओपोरोसिस, संधिवात आणि सांधेदुखीसाठी हे फायदेशीर आहे. हलीमच्या बिया मुलांमध्ये हाडांच्या योग्य विकासासाठी आणि वृद्धांमध्ये ऑस्टिओपोरोसिस रोखण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. 3 हलीमच्या बिया शरीराला त्वरित ऊर्जा प्रदान करतात. गमावलेली ऊर्जा पुनर्संचयित करण्यास मदत करतात. यामध्ये असलेले प्रथिने, लोह आणि जीवनसत्वे यांचं संयोजन शरीराची ऊर्जा पुनर्संचयित करते. ज्यांना सतत थकवा जाणवतो, कामात रस वाटत नाही किंवा मग नेहमी सुस्ती राहते, त्यांच्यासाठी हलीम बिया ह्या वरदान आहेत. चौथी गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास सुद्धा मदत करतात. फायबरची उपस्थिती रोगप्रतिकार शक्ती मजबूत करते, शरीराला संसर्गाशी लढण्यासाठी ताकद देते. विशेषतः हिवाळ्यात जेव्हा सर्दी, खोकला इत्यादी समस्या वाढतात तेव्हा अळीवचं सेवन केल्याने शरीराचे या आजारांपासून संरक्षण होते. पचन संस्थासुद्धा मजबूत होते आणि अळीवच्या बियांमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये फायबर असतं. फायबर पचन संस्था निरोगी ठेवतं, बद्धकोष्ठता दूर करतं आणि पोट स्वच्छ ठेवतं. एकंदर आरोग्यासाठी निरोगी पचन संस्था खूप आवश्यक आहे. जेव्हा पचन योग्य असतं तेव्हा शरीर अन्नातील पोषक तत्वे चांगल्या प्रकारे शोषून घेतं. सहावी गोष्ट म्हणजे वजन व्यवस्थापनामध्ये सुद्धा अळीव मदत करते. अळीवच्या बिया वजन व्यवस्थापनामध्ये खूप मदत करतात. ते पोट बराच काळ भरलेलं ठेवतात आणि भूक नियंत्रित ठेवतात. त्यात कॅलरीज कमी असतात परंतु पोषक तत्वांनी समृद्ध असतात. मधुमेह व्यवस्थापनामध्ये सुद्धा त्या मदत करतात. अळीवच्या बिया रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करतात. ते इन्सुलिन संवेदनशीलता वाढवतात आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठी ते फायदेशीर असतं.
त्वचा आणि केसांसाठी सुद्धा व्हिटॅमिन ई आणि इतर पोषक तत्वे त्वचा निरोगी आणि चमकदार बनवतात. ते सुरकुत्या कमी करतं आणि त्वचा तरुण ठेवतं. या अळीवच्या बिया केसांच्या आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर असतात. ते केस मजबूत करतात, केस गळणं कमी करतात आणि केसांच्या वाढीसुद्धा प्रोत्साहन देतात. महिलांसाठी या अळीवच्या बिया विशेष फायदेशीर आहे. अळीवच्या बिया महिलांसाठी कशा फायदेशीर आहे तर मासिक पाळीच्या दरम्यान रक्त कमी होणं भरून काढतात आणि मासिक पाळी दरम्यान वेदना आणि पेटकेसुद्धा दूर करतात. बाळंतपणानंतर अळीवच्या लाडू भरपूर महिला खातात. महिलांना बरं होण्यासाठी ते खूप मदत करतात. ते दुधाचा पुरवठासुद्धा वाढवतात आणि आई आणि बाळ दोघांचंही पोषण करतात. शरीराला अळीवच्या बियांमुळे उबदारपणा प्रदान होतो. अळीवच्या बियांचा उबदारपणा खूप प्रभावी असतो. हिवाळ्यामध्ये त्यांचं सेवन केल्याने शरीराला आतून उबदारपणा मिळतो आणि ऊर्जा मिळते. ते शरीराचं तापमान नियंत्रित करतात. अळीवची खीर एक पौष्टिक आणि स्वादिष्ट पदार्थ आहे. आता हे आश्चर्यकारक सुपरफूड कसे तयार करायचे ते जाणून घेऊया, जेणेकरून पदार्थ स्वादिष्ट बनेल. आता हे आश्चर्यकारक सुपरफूड कसे तयार करायचे ते जाणून घेऊया. आपण अळीव खिरीसाठी एक अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट रेसिपी बघणार आहोत. साहित्य काय आहे, 2 ते 3 लोकांसाठी. बघा, अळीवच्या बिया घ्यायच्या आहे 2 चमचे आणि अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. मसाले आणि चवीसाठी काय घ्यायचं आहे तर बघा, 2 चिमूटभर हळद घ्यायची आहे, हिरवी वेलची घ्यायची आहे थोडीशी, चिरोंजीच्या 4 बिया घ्यायच्या आहे, अर्धा चमचा भिजवलेले किंवा इतर सुके फळे जे आहेत ते घ्यायचे आहे, बदाम, काजू, पिस्ता आणि साखरेची थोडीशी कँडी घ्यायची आहे गोडपणासाठी. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे योग्य नाही आहे. स्टेप बाय स्टेप पद्धत बघूया. तर काय करायचं आहे, अळीवच्या बिया भिजवायच्या. सर्वप्रथम तुम्हाला 2 चमचे अळीव बिया पाण्यामध्ये भिजवाव्या लागतील. एक मोठा वाडगा घ्या तुम्ही, त्यात बिया घाला आणि त्यांना 1 तास भिजवून द्या. ही एक अतिशय महत्त्वाची पायरी आहे. उन्हाळ्यामध्ये आपण वापरत असलेल्या सब्जा, तुळशीच्या बियांप्रमाणेच हे अळीवच्या बिया सर्व पाणी शोषून घेतात आणि त्यांचं प्रमाण 4 ते 5 पट वाढतं. अळीवच्या बिया भिजवल्यानंतर त्याच्याभोवती जेलीसारखा थर तयार होतो. हा थर पचनास मदत करतो आणि शरीराला पोषक तत्वसुद्धा अधिक सहजपणे शोषण्यास मदत करतो. दुसरी गोष्ट काय की दूध गरम करायचं आहे. यानंतर स्टोव्ह चालू करा किंवा गॅस चालू करा. एक जड तळाचा पॅन घ्या आणि त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घाला. ही कृती 2 ते 3 लोकांसाठी पुरेशी असते. दूध निवडताना लक्षात ठेवा की फुल फॅट फुल क्रीम दूध अधिक पौष्टिक असतं. जर तुम्ही तुमचं वजन नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही कमी फॅट असलेलं दूध देखील वापरू शकता. तिसरी गोष्ट आहे मसाले घालायचे. त्याच्यामध्ये दूध गरम झाल्यावरती 2 चिमूटभर हळद घाला. हळद एक नैसर्गिक अँटीसेप्टिक आणि दाहक विरोधी आहे. यामुळे दूध पचनास सोपं होतं आणि शरीराची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. या व्यतिरिक्त 4 कुस्करलेल्या हिरव्या वेलची घाला. वेलचीमुळे खिरीला अद्भुत सुगंध आणि चव येते. ते पचनास मदत करतं आणि आपला चेहरासुद्धा, मूडसुद्धा ताजा ठेवतो. आता सुके मेवे घाला. आता चिरोंजीचे तुकडे घाला. चिरोंजी हा एक पारंपरिक भारतीय सुकामेवा आहे जो खीर आणि मिठाईमध्ये सर्रास वापरला जातो. तुम्ही अर्धा चमचा भिजवलेली चिरोंजी घालू शकता. जर तुमच्याकडे चिरोंजी नसेल तर तुम्ही इतर कोणताही सुकामेवा घालू शकता. आता तुम्ही भिजवलेले बदाम, काजू, पिस्ता देखील घालू शकता. सुकामेवा खिरीला आणखी पौष्टिक बनवतो आणि अतिरिक्त प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे प्रदान करतो. सुकामेवा तयार करणं, बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजवायचे आहेत आणि सोलून घ्यायचे आहेत. अर्धा तास काजूसुद्धा पाण्यामध्ये भिजवायचे आहे. कोमट पाण्यामध्ये भिजवले तरीसुद्धा चालेल. हे सर्व पदार्थ जे आहे ते वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवा. पाचवी पायरी आहे दूध शिजवणं आणि आता दुधाला 6 ते 7 मिनिटे मंद आचेवरती उकळू द्यायचं आहे. दूध तळाशी जळू नये म्हणून अधूनमधून ढवळत राहायचं आहे. दूध उकळून झाल्यानंतर दूध थोडासा रंग बदलतं आणि घट्ट होतं आणि तुम्ही पुढील तयारीसाठी लागायचं आहे. याच्यामध्ये दुधामध्ये तुम्हाला या बिया ज्या आहे, अळीवच्या बिया त्या घालायच्या आहे. आता सर्वात महत्त्वाची पायरी येते, भिजवलेल्या अळीव बिया ज्या आहेत त्या दुधामध्ये घातल्यानंतर बियांनी पाणी कसं शोषलं आहे, कसं फुगलं आहे ते पहा. त्यावर जेलीसारखा थर तयार झाला आहे. हळूहळू हे बियाणे जे आहे ते दुधात घाला. अशा प्रकारे ते ढवळत राहा. दूध आणखी 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि तेव्हा अग्नी जो आहे तो कमी करायचा, सतत ढवळत राहायचं आणि हे बियाणं जे आहे किंवा या बिया ज्या आहेत त्या दुधात मिसळल्यानंतर खिरीचा पोत बघायचा आहे. हा पोत बदलतो, ते थोडंसं घट्ट होतं आणि अधिक पौष्टिक बनतं. गोड पदार्थ जोडणं पर्यायी, जर तुम्हाला गोडवा हवा असेल तर तुम्ही थोडंसं साखर जी आहे ती याच्यामध्ये वापरू शकता किंवा साखरेची कँडी घालू शकता. आता साखरेची कँडी जी आहे ती साखरेपेक्षा अधिक आरोग्यदायी मानली जाते. ती शरीराला थंड करते आणि घशासाठी चांगली असते. जर तुम्हाला मधुमेह असेल तर साखरेच्या कँडीशिवाय तुम्ही ही खीर बनवू शकता आणि खाऊ शकता. ती अजूनही स्वादिष्ट राहील. दूध आणि सुक्यामेव्यांच्या नैसर्गिक गोडवा पुरेसा आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही मधसुद्धा घालू शकता, पण लक्षात ठेवा की गरम दुधामध्ये मध घालू नका. दूध थोडंसं थंड होऊ द्या आणि नंतर मध घाला. आठवी पायरी काय आहे की तुमची पौष्टिक आणि स्वादिष्ट खीर तयार आहे. अळीवची खीर ती एका भांड्यामध्ये काढा आणि काही चिरलेल्या सुक्या मेव्यांनी ती सजवा. तुमची इच्छा असल्यास तुम्ही केशरचे काही तुकडेसुद्धा घालू शकता, ज्यामुळे खीर सुगंधित आणि आकर्षित होईल. योग्य पद्धत आणि वापरण्याची वेळ अशा प्रकारे तयार केलेली आहे. तुम्ही ते नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळी खाऊ शकता. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे खाऊन बघा, ते खूप फायदेशीर ठरेल. सकाळी सेवन रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यासोबत तुम्ही ही अळीवची खीर खाल्ल्याने दिवसभर ऊर्जा मिळते, ते सकाळचा थकवा दूर करते आणि दिवसभर ताजंतवानं करते. संध्याकाळी सेवन केलं तर शरीर थकलेलं असतानाही संध्याकाळी ते सेवन केलं जाऊ शकतं. हे त्वरित ऊर्जा देते आणि थकवासुद्धा दूर करत असते.
वारंवारता काय, आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे अन्न पुरेसं होतं. ते दररोज सेवन करण्याची आवश्यकता नाही. ते नियमितपणे पण संतुलित प्रमाणामध्ये सेवन करा. अळीवच्या खीरीचे आश्चर्यकारक फायदे आहेत. वैयक्तिक अनुभव आपल्याला याबद्दल सांगतात. मंडळी, अळीवची खीर घरी बनवा आणि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना ते खायला द्या. ते पौष्टिकतेने समृद्ध आहे आणि तुम्हाला शक्ती आणि सहनशक्तीसुद्धा देते. ते खाल्ल्यानंतर तुम्हाला लगेच बदल जाणवतील. तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये हलकं वाटेल. नेहमी राहणारा जडपणा नाहीसा होईल. तुम्हाला उत्साही वाटेल आणि काम करावंसं वाटेल. दीर्घकालीन फायदे आहेत. नियमित सेवनाने दीर्घकालीन फायदे मिळतात. हाडांच्या वेदनांपासून आराम मिळतो. जर तुम्हाला हाडांचा त्रास होत असेल तर ते हळूहळू कमी होईल. कॅल्शियम सप्लिमेंट्स जे आहे ते हाडे मजबूत करतात, सांधेदुखी कमी करतात आणि जर सांधेदुखी असेल तर ती देखील कमी होईल. सांधे लवचिक आणि कडक होतील. स्नायू दुखणं कमी होईल आणि स्नायू दुखणं कमी झालं की पुरेशा प्रमाणामध्ये प्रथिनांचं सेवन जे आहे ते स्नायूंना बळकटी देतं. अशक्तपणासुद्धा दूर होतो. शरीरामध्ये रक्ताची कमतरता असल्यास किंवा मग हिमोग्लोबिनची कमतरता असल्यास हे सर्व भरून निघेल. चेहरा छान होईल आणि थकवासुद्धा दूर होईल. खबरदारी आणि महत्त्वाची माहिती काय आहे? कोणताही घरगुती उपाय करत असताना काही खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. गर्भधारणेदरम्यान खबरदारी घ्यायची आहे. गर्भवती महिलांनी हा उपाय करू नका. या हलीम बिया आहेत किंवा अळीवच्या बिया ज्या आहेत त्या गर्भाशयाचे आकुंचन वाढवू शकतात, ज्यामुळे गर्भपात होण्याचा धोका वाढू शकतो. म्हणून गर्भधारणेच्या सुरुवातीच्या महिन्यांमध्ये अळीवची खीर टाळली पाहिजे. 6 महिन्यानंतर जर तुम्ही 6 महिन्यापासून गर्भवती असाल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन ही खीर खाऊ शकता. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुम्ही हे खाऊ नका. या बिया ज्या आहेत त्या प्रसूतीनंतर विशेषतः 1 महिन्यानंतर अत्यंत फायदेशीर असतात. ते आईची शारीरिक कमजोरी कमी करतात आणि दुधाचा पुरवठा वाढवतात. जास्त प्रमाणामध्ये सेवन करू नका याची काळजी घ्या. तयार केलेली मात्रा ही 2 ते 3 लोक सहज खाऊ शकतात. जास्त सेवन केल्याने पोटात गॅस किंवा पेटके, अतिसार आणि शरीरातील जास्त उष्णता होऊ शकते. एका व्यक्तीसाठी योग्य डोस म्हणजे एका वेळी 1 ते 2 चमचे सुक्या बिया. आठवड्यातून 2 ते 3 वेळा खा, फक्त जास्त खाऊ नका. मधुमेहींसाठी जर तुम्हाला मधुमेह असेल तर साखर आणि साखर न घालता ही खीर बनवा. दुधातील नैसर्गिक गोडवा पुरेसा असतो. या अळीव बिया रक्तातील साखर नियंत्रित करण्यास सुद्धा मदत करतात, म्हणून मधुमेहाच्या रुग्णांसाठी ती फायदेशीर आहे, परंतु तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. काही लोकांना या बियाणांपासून ॲलर्जी असू शकते. पहिल्यांदा वापरताना थोड्या प्रमाणामध्ये सुरुवात करा. जर तुम्हाला खाज सुटत असेल, पुरळ येत असेल किंवा श्वास घेण्यास त्रास होत असेल तर कोणतीही ॲलर्जीची लक्षणं जर आढळली तर ताबडतोब हे वापरणं बंद करा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर तुम्ही इतर कोणतीही औषधं घेत असाल, विशेषतः रक्तदाब किंवा मधुमेहाची औषधं, तर या बिया सुरू करण्यापूर्वीसुद्धा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. ते औषधांच्या परिणामांमध्ये बदल करू शकतात. मुलांसाठी या बिया 2 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना देऊ नयेत. मोठ्या मुलांना कमी प्रमाणामध्ये आणि फक्त पालकांच्या देखरेखीखालीच द्यावे.
थायरॉईडच्या समस्या ज्या व्यक्तींना असतील त्यांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. या बिया थायरॉईडच्या कार्यावरती परिणाम करू शकतात, डॉक्टरांचा सल्ला घ्या. उन्हाळ्यामध्ये हे वापरा. हलीम बियांचा स्वभाव जो आहे तो गरम असतो, म्हणून हिवाळ्यामध्ये ते विशेषतः फायदेशीर ठरतं, तर उन्हाळ्यामध्ये ते वापरू नका जास्त प्रमाणामध्ये. उन्हाळ्यात त्यांचं सेवन जे आहे ते मर्यादित करा आणि थंड दुधासोबत करा. हलीम खीर जी आहे किंवा अळीव खीर जी आहे ती या व्यतिरिक्त या बिया विविध प्रकारे वापरता येतात. अळीवचे लाडू बनवले जातात. अळीवच्या बिया ज्या आहेत त्या भाजून गूळ आणि मधामध्ये मिसळून लाडू बनवता येतात. हे लाडू अत्यंत पौष्टिक असतात आणि प्रसूतीनंतर महिलांना दिले जातात. किंवा मग अळीवची चटणी बनवली जाते. आता ही चटणी जी आहे तर ती अळीवच्या बिया ज्या आहेत त्याच्यामध्ये त्या भिजवून घ्यायच्या, त्याच्यामध्ये धने, पुदिना आणि हिरव्या मिरच्या घालून वाटून चटणी तयार करता येते. ती एकदम चविष्ट लागते आणि पौष्टिक असते. आता तिसरं गोष्ट जी आहे ती म्हणजे भिजवलेले अळीव बिया पाण्यात मिसळून प्यायला तुम्ही पिऊ शकता. हे पचनासाठी चांगलं असतं, शरीराला हायड्रेटेड करतं. किंवा मग याचं तुम्ही सॅलडसुद्धा बनवू शकता. विविध अभ्यासांतून असं आढळलं आहे की अशक्तपणावरती याचा चांगला परिणाम होतो. अनेक अभ्यासांमध्ये असं सांगितलं आहे की नियमित सेवन केल्याने हिमोग्लोबिनची पातळी लक्षणीयरित्या वाढते. एका अभ्यासामध्ये अशक्तपणामुळे ग्रस्त महिलांना 8 आठवडे या बिया दिल्या गेल्या आणि त्यांचं हिमोग्लोबिन सुमारे 2 ते 3 ग्रॅम डेलीने वाढलं. हाडांच्या आरोग्यावरती याचा परिणाम झाला. संशोधनातून असं दिसून आलं आहे की अळीवच्या बियांमध्ये असलेले कॅल्शियम आणि इतर खनिज हाडांची घनता वाढवतात. यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो, रोगप्रतिकारशक्तीवरती परिणाम होतो. व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट्सची उपस्थिती रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि त्याचबरोबर नियंत्रित सेवनाने संसर्गाचं प्रमाणसुद्धा कमी होतं. अशा पद्धतीने या अळीवच्या बिया ज्या आहेत त्या खूप म्हणजे खूप प्रभावी आहेत. तुम्ही नक्कीच यांचा वापर तुमच्या आहारामध्ये नक्की करू शकता. त्याचबरोबर तुम्ही निरोगी जीवनशैलीचा भाग म्हणून सर्वोत्तम काम करत आहात. जर तुम्ही हे घेत आहात तर संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप, तणावमुक्त जीवनशैलीसह एकत्रितपणे ते तुम्हाला संपूर्ण आरोग्य प्रदान करू शकतात. यासाठीच तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये अनुभवा, आहारामध्ये ठेवा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. मी पुन्हा नवीन असा एक व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा आणि निसर्गाच्या मौल्यवान देणगीचा लाभ घ्या. धन्यवाद.